साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024साठी कविता पाठवत आहे. कवितेचं नाव मौतेस माझ्या सखे तू यावं. मौतेस माझ्या सखे तू यावं, हा शेवट तरी माझा तू उघड्या डोळ्यानं पाहावं. भेटेल तुझला आज न उद्या कोणी न कोणी, तोवर तरी तुझ्या हृदयात मी राहावं. मौतेस माझ्या सखे तू यावं. सांगेन मित्रास माझ्या वाट तिची बघावी, नाही आलीच ती तर पेट्रोल टाकून मजला जाळावं. वाटलं होतं मला येशील स्मशानात, खोटी का होईना दोन अश्रू गाळशील माझ्या विरहात. पण सखे असं काही घडलं नाही. शेवटी अपेक्षा होती तुझ्या येण्याची, पण तू तुझं तोंडही दाखवलं नाही. सखे मौतेस माझ्या तू यावं, शेवटच्या क्षणी तरी तू माझ्या पाशी बसावं. जीवनाच्या ह्या वळणावरती तू माझ्या पाशी असावं. काय फायदा माझ्या मरणाचा, शेवटच्या क्षणी पण तुला मी भरभरून न पाहावं. सखे मौतेस माझ्या तू यावं.